नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% थांबवा कापसाची विक्री. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% थांबवा कापसाची विक्री. पण डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे डिसेंबर महिन्यात जर आपण कापसाची विक्री थांबवली तर आपला होणार 100% फायदा. हा तुमच्या मनातील जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% थांबवा कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे डिसेंबर महिन्यात आपण या ठिकाणी कापसाची विक्री थांबवली तर आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आपण या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं म्हटलं तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय कापसाच्या बाजारभावाची स्थिती कशी आहे ते प्रथम बघावं लागेल. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा जो भाव आहे तो 69 ते 72 सेंटच्या दरम्यान आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की या ठिकाणी डिसेंबरचा शेवटचा आठवडा म्हणजे ख्रिसमसच्या सुट्ट्या, याचा अर्थ इथून 31 डिसेंबर पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात कसल्याही प्रकारचा बदल आता 31 डिसेंबर पर्यंत दिसणार नाही. म्हणजे कापसाची जी भाव पातळी आहे ती आता 31 डिसेंबर पर्यंत कमीत कमी आंतरराष्ट्रीय बाजारात या ठिकाणी अशीच राहणार आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव जर बदलणार नसेल तर लक्षात घ्या, देशातील बाजारभावात सुद्धा जास्त बदल होणार नाही. आणि देशातील कापसाचा जो बाजारभाव सध्या 6,900 ते 7,300 च्या दरम्यान आहे तो 31 डिसेंबर पर्यंत बदलणार नाही, तो याच पद्धतीनं याच रेंजमध्ये राहणार. मग या ठिकाणी आपण का थांबायचं ते लक्षात घ्या की यंदाच्या वर्षी देशातील कापसाचं उत्पादन प्रचंड घटणार आहे. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा नसल्यास जमाय. याचा अर्थ भविष्यात कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात 100% तफावत निर्माण होणार आणि ही जी तफावत आहे ती कापसाच्या भावाला सुरुवातीला फेब्रुवारी महिन्याच्या आसपास 8,000 पार आणि त्यानंतर मार्च, एप्रिल किंवा मे महिन्यात जर 8,500 किंवा 9,000 पर्यंत घेऊन आली तर मला वाटते अजिबात आश्चर्य वाटायला नको. कारण या वर्षी देशातील बाजारात कापसाच्या भावात भविष्यात प्रचंड तेजी येणार याबद्दल दुमत नाही. म्हणून कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की सध्या डिसेंबर महिन्यात 100% थांबवा कापसाची विक्री, ज्यामुळे आपल्याला कमीत कमी प्रति क्विंटल 1,000 रुपयांचा भविष्यात होऊ शकतो फायदा. परंतु काही जणांना पैशांची खूपच आवश्यकता आहे, त्यांनी या ठिकाणी चांगला दर बघून कापसाची विक्री केली तर हरकत नाही, कारण पैशाचं सोंग काही करता येत नाही. तर यामुळं जर थांबू शकत असाल तर थांबला तर आपल्याला या पद्धतीने होऊ शकतो फायदा. आता आपली परिस्थिती कशी आहे ते बघा, त्यानुसार निर्णय घ्या, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.